राज्यातील सर्व शिक्षकांसाठी अत्यंत धक्कादायक अशी बातमी. आता सेवेतील सर्व शिक्षकांना TET उत्तीर्ण बंधनकारक. सर्वोच्च न्यायालयाचा अजब निर्णय. फक्त या शिक्षकांना सूट, नेमके कोणाला सूट दिली ते आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया मित्रांनो. बघा, शिक्षकांना नोकरी टिकून राहण्यासाठी TET देणे अनिवार्यच. राज्यांच्या याचिकांवर सुप्रीम कोर्टाचा निकाल. सेवेत कायम राहण्यासाठी किंवा पदोन्नतीसाठी शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा अर्थातच TET देणे, उत्तीर्ण होणे अनिवार्य असल्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने सोमवारी दिला. ही परीक्षा देणे बंधनकारक आहे का, असा सवाल उपस्थित करत महाराष्ट्र, तामिळनाडूसह काही राज्यांनी दाखल केलेल्या याचिकांवर हा निकाल देण्यात आला. काय झाले होते? राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने 2010मध्ये इयत्ता 1 ते 8च्या शिक्षकांच्या नियुक्तीसाठी किमान शैक्षणिक अर्हता ठरवली होती. त्यानंतर NCTEने TET परीक्षा सुरू केली. बघा, आता कोणाला सूट दिली? निवृत्त होण्यासाठी फक्त 5 वर्षे शिल्लक आहेत त्यांना दिलासा. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती दीपांकर दत्ता व न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठाने म्हटले आहे की ज्या शिक्षकांना निवृत्त होण्यासाठी केवळ 5 वर्षे शिल्लक आहेत तेच फक्त परीक्षा न देता आपल्या सेवेचा कालावधी पूर्ण करू शकतील. म्हणजेच मित्रांनो, ज्यांना फक्त 5 वर्षे सेवेचे शिल्लक आहेत त्यांना या ठिकाणी TETमधून सूट देण्यात आलेली आहे. पण ज्यांना निवृत्त होण्यासाठी 5 वर्षापेक्षा अधिक कालावधी शिल्लक आहे त्यांना TET परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. ज्यांना ही गोष्ट शक्य नसेल त्यांनी राजीनामा द्यावा किंवा सेवानिवृत्तीचे फायदे घेऊन सक्तीची निवृत्ती स्वीकारावी असे न्यायालयाने स्पष्ट केले. अल्पसंख्याक समुदायाच्या शिक्षण संस्थांतील शिक्षकांसाठी TET परीक्षा बंधनकारक करण्याचा राज्य सरकारला अधिकार आहे का? त्यामुळे शिक्षण संस्थांवर हक्कांवर काही परिणाम होणार आहे का? याची तपासणी करण्यासाठी हा मुद्दा विस्तारित खंडपीठाकडे सुपूर्द करण्यात आल्याचे सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे. म्हणजे अल्पसंख्याकांच्या बाबतीत हा निर्णय अजून खंडपीठाकडे ते पाठवण्यात आलेला आहे. आता पदोन्नतीसाठी ही TET उत्तीर्ण बंधनकारक. बघा, सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की TET परीक्षा शिक्षक पदावर फक्त नियुक्तीच्या वेळीच नाही तर सेवेत टिकून राहण्यासाठी व पदोन्नतीसाठी सुद्धा आवश्यक आहे. न्यायालयाच्या निकालामुळे आता TET परीक्षा न दिलेल्या, उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांना या बाबींचा गांभीर्याने विचार करावा लागणार आहे, अन्यथा त्यांची नोकरी गमवावी लागणार आहे. बघा मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण बातमी. आता राज्य शासन काय निर्णय घेतं त्याच्यावर पुढची दिशा अवलंबून आहे. धन्यवाद मित्रांनो.